नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नवीन वर्षाचे औचित्य साधून दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चिंचवड शाखेतील कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये मेकॅनिकल ड्राफ्ट्समन या क्षेत्रातील विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी विशेष रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. चिंचवड परिसरातील सिद्धी consulting engineering private limited, digitalising design consulting services, P H N technology, ज्ञान ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड अशा नामांकित कंपन्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. चिंचवड शाखेतील पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी यामध्ये मुलाखती दिल्या. विशेष म्हणजे हा रोजगार मेळावा मोफत आयोजित केला होता. तसेच विद्यार्थ्यांचा वाढता सहभाग व चिंचवड परिसरातील नामांकित कंपन्यांमध्ये लागणारे कुशल प्रशिक्षित नोकरदारांची गरज लक्षात घेऊन Advance Mechanical Draftsman with AutoCAD हा नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी कोहिनूर संस्था लवकरच पुढाकार घेणार आहे. या नवीन उपक्रमामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपल्यामधील कौशल्य वृद्धिंगत करून उज्ज्वल भविष्य आत्मसात करावे, असे कोहिनूर टेक्निकल संस्थेतर्फे आवाहन करण्यात येत आहे. अशा प्रकारचे उपक्रम कोहिनूर टेक्निकल संस्थेतर्फे नेहमीच होत असतात. अधिक माहितीसाठी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट, चिंचवड शाखेशी संपर्क साधावा. संस्थेचा पत्ता: कोहिनूर technical institute, highway tower, old Pune Mumbai highway, Kalbhor Nagar, M I D C, Chinchwad. संपर्क नव्याण्णव तेवीस चौसष्ट अकरा पासष्ट व त्र्याण्णव चोवीस त्र्याण्णव चौपन्न एकवीस.